डाबकी रोड मुख्य रस्त्यालगत असलेल्या पाईपलाईनच्या वॉलमधील लिकेजमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. गेल्या काही दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचे नियोजन अकोला महानगरपालिकेकडून पुरेसे होत नसतानाही या लिकेजमुळे पाण्याचा अपव्यय होत असून त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाच्या अल्पकाळाच्या दांडीनंतरही या रस्त्यावर पाणी साचून चिखलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे वाहनचालकांना आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. डाबकी रोड हा शहरातील एक महत्त्वाचा मार्ग असून येथे वाहनांची सततची वर्दळ असते, परंतु पाईपलाईन लिकेजमुळे रस्त्यावर साचलेले पाणी आणि चिखल यामुळे वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी या समस्येबाबत महानगरपालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप काहीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी त्वरित या लिकेजची दुरुस्ती करून पाण्याचा अपव्यय थांबवावा अशी मागणी केली आहे.